काय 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 भाव खाते का तेव्हा तेव्हा? हे behind the scene. कसे कटिंग केले ते बघायचे.
हा बघ.
बघ केसांचं कसं गंमत वाटते ना, है ना?
लागली लागली.
आता मी रडू का पडद्याच्या मागं जाऊन?
हा ना, लहानपणी बाई किती रडू यायचं हिला
रडू? फिर फिर स्माईल करी कर, जोरात स्माईल दे. हां,
है ना.
आमच्यावर तरी कधी ट्राय करा.
ए तुझ्या, ए ऐक ना, तुझ्यावर करायचे का? नऊवारी आहे ना तुझ्याकडे?
नाही ना, आता मी मम्मीकडे दिले.
नऊवारीचा. मग आता कोणता आहे तुझ्याकडे? काय वन पीस वगैरे आहे का? आम्हाला वन पीसचा पण करायचं.
हो हो, वन पीस आहे माझ्याकडे, वन पीस आहे.
हं? हिच्या बापाच्या रेडीमेड स्ट्रेट करायचं म्हटलं मला एवढे काढावं लागेल.
काढ का, काढा ना, बिंदास काढ, आम्हाला हौसच चाललेली.
चालेल ना? तू फोटो काढून आम्हाला हे करते का?
काय?
काही नाही कट केले.
हां, सांगल ना मग.
मार्केट.
गौर से देखो इस लड़की को. बघ केसांचं कसं गंमत वाटते ना, है ना?
लागली लागली.
आता मी रडू का पडद्याच्या मागं जाऊन?
हा ना, लहानपणी बाई किती रडू यायचं हिला, नुसते केस कट केले का रे?
रडू? नमस्कार, मी अबोली. तर हा जो ब्लॉग आहे तो मी ब्लॉग म्हणून शूट नव्हता केला, जस्ट व्हिडिओ काढले होते. स्वराचं हेअरकट करायला गेले होते मी माझ्या फ्रेंडच्या पार्लरमध्ये आणि तिथे तिला पाहायचं होतं की कसे माझे हे केस कट करतायत, तर तिच्यासाठी मी व्हर्टिकल व्हिडिओ काढला होता. बट तिथे गेले आणि पाहिलं की एक ब्रायडल लुक टेस्ट चालू आहे. सो माझी फ्रेंड म्हटली, तू आलीच आहेस तर मौके का फायदा उठाया जाय, तू मस्तपैकी फोटोशूट करून दे मला, व्हिडिओज वगैरे करून दे, कारण माझा व्हिडिओचं स्किल तिला बहुतेक माहिती आहे म्हणून. <laughs> चला जास्त ओव्हर नाही करत आहे, बट ती म्हटली चल तू आलीच आहेस तर मस्तपैकी ग्राउंडमध्ये जाऊन आपण त्या गार्डनमध्ये फोटोशूट करूया. तर ही आहे आमची मॉडल, जी की प्रोफेशनल मॉडल नाही आहे, बट तिच्यावर लुक टेस्ट केलेला आहे. ती पण शिकण्यासाठीच येते तिथे मेकअप वगैरे अँड पार्लरचं ऑल ते. तर मग त्यांनी माझा फायदा घेतलेला आहे, तर म्हटलं चला त्यांनी घेतला तर मी का नाही घेऊ. तर मी पण काही क्लिप शूट करून ठेवले होते. ॲक्च्युली ह्या तिच्या तिच्याच क्लिप्स आहेत, मी माझ्या ब्लॉगसाठी नव्हत्या केल्या, व्हर्टिकल शूट केलेल्या आहेत म्हणून थोडंसं तुम्हाला ते जवळून दिसतंय क्लोजअपने. सो याच्या रील्स पण मी टाकलेल्या आहेत काही, तर बिहाइंड शूट तुम्ही पाहू शकता BTS की मेकअप आर्टिस्टला, म्हणजे मॉडेल तर असतात बट मेकअप आर्टिस्टलाही स्ट्रगल करावा लागतो त्याच्यासाठी, फोटोशूटसाठी, व्हिडिओसाठी बऱ्याचशा गोष्टी असतात. तर तुमची पसंती नक्की दर्शवा. नाशिकमध्ये आहे हे माझ्या फ्रेंडचं पार्लर आणि ती मेकअपचे ऑर्डर्स घेते पूर्ण नाशिकभरात कुठेही ब्रायडल्सचे. तर नक्कीच तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही आधी माझ्या इन्स्टाला कॉन्टॅक्ट करा, तिथून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आणि असाच हा रँडमली ब्लॉग झालेला आहे, त्याच्या रील टाकलेल्या आहेत, कशा वाटल्या त्या मला नक्कीच सांगा. आणि हे सगळं आटपून मी आता तुम्हाला भेटते घरी आणि आज आपण करणार आहोत मस्तपैकी गाजर बीटाचा हलवा. तर चला भेटूया घरी. काय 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 भाव खाते का तेव्हा तेव्हा? हे Behind the scene, behind the scene आम्ही अवतारात. सो आत्ता आली आहे मी घरी, चेंज केलं आणि इकडे ना माझ्याकडे 2-4च गाजर होते आणि बीट होतं. तर स्वरा आहे ना बीटला अजिबात तोंड लावत नाही. आता पौष्टिक खाल्लंच पाहिजे बीट वगैरे, बट जबरदस्ती करूनही चालत नाही हल्लीच्या मुलांना. तर म्हटलं चला जबरदस्ती नाही करू शकत तर मॉम ट्रिक तर वापरूच शकते, आयडिया करू शकते. तर मग गाजर आणि त्यामध्ये बीट टाकलं आणि म्हटलं मिक्स हलवा करूया आणि पटकन व्हावा म्हणून, म्हणजे किसायचं वगैरे लायकीचे नव्हते ते गाजर, खरं तर नरम झाले होते थोडेसे, त्याच्यामुळं म्हटलं डिरेक्टली कट करून थोडे थोडे आपण कुकरला लावून देऊया. छानपैकी शिजवून घेते आणि मावेल तेवढं बुडेल तेवढं दूध टाकलेलं आहे, साधारण 1 ग्लासभर, आणि तेवढंच टाकलेलं आहे आणि मस्तपैकी शिजवून घेतले. तर ते शिजतायत तोपर्यंत म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊया पटापट. तर गाजर आणि बीट इकडे छानपैकी शिजले होते, बट खरं सांगू का एकदम ऑनेस्टली मनापासून की जो गाजरचा हलवा आपण किसून करतो ना त्याची सर याला येत नाही किंवा त्याचा जो टेक्स्चर असतं, त्याचा जी चव असते ती या कुकरमधल्या हलव्याला येत नाही. आपलं काम झटपट होतं, सोपं होतं, बट ती चव काही येत नाही. आणि अर्थात मी आज गाजर आणि बीटचा हलवा केला आहे, सो थोडासा बीटचा जास्त फ्लेवर या हलव्यामध्ये आहे. नंतर मी छानपैकी गार्निशिंग वगैरे केलं आणि सगळ्यांना दिलं आणि स्वराला म्हणजे पर्सनली तिला प्रचंड आवडला. तिला मी शेवटपर्यंत सांगितलं नाही आहे की यामध्ये बीट आहे. काय करणार, मुलांच्या पोटामध्ये पौष्टिक जाण्यासाठी आयांना कधीकधी खोटं बोलावं लागतं. सो असा हा माझा गाजरचा हलवा आणि असा होता आजचा हा व्लॉग. तर एक कमेंट होती की बिहाइंड the shoot दाखव, म्हणून मी हा व्लॉग एडिट केला. कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye. घे गालावर. थांब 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 थांब, कुठून छान वाटतंय.
आणि इकडे बघ, इकडे बघ.
हळू हळू.